सोनू, चांगला पाया लागो तिले, चांगला पाया लागो. ओ माय सोनू, तोंडावर टाकणं, त्या पोरीच्या तोंडावर टाकणं. माय बाई, सांग बाई, काय पोरगी असो तू. अहो दिवा दिसू नाही ना पाचीचा, माय बाई, दिवा दिसू नाही ना लेकराले. आई, <laughs> तिला कुठं दिवा समजते, तिला कुठं नजर आली, तिला कुठं दिसते दिवा. अहो नजर नाही आली, तिला दिसत नाही दिवा, पण दिव्याला दिसते ना ते, दिसू नाही नको धुणं. अहो बाई, आपल्या वंशराजले आणि आपल्या राजेश्वरीले पाय लागलो, अंगारा लावला, हिंगाचं पाणी लावा, अंगारा लावा, पाया लागवा लेकराईले. हा हो आई हो, तर लेकरांले पहिलेच पाय लागवलं मी, सगळं झालं, लेकरांना बाहेर पाठवलं, मस्त करून राहिले होते ना ते. हो तेच म्हटलं, माय बाई माय बाई माय बाईसाठी बाता चांगलं नशीब भिजव माय माया नातीचं. आई का गाई, आज असं म्हणतात ना पाचवीच्या दिवशी की बाळाचं नशीब लिहिलं जाते म्हणून. हो बाई, मग काय तर बाळाचं नशीब लिहिलं जाते ना पाचवीच्या दिवशी, म्हणून तर म्हटलं चांगलं पाया लाग नाग घास. हो ना सोनू ताई, चांगलं पाया लागवा तिला आणि डोक्या पहिले तोंडावर टाका बरं, तोंडावर टाका बरं तिच्या. हो वहिनी हो, टाकते टाकते.
ला ला ला, लाल दुपट्टा लाल दुपट्टा, उड़ गया रे मेरा हवा के झोंके से, लाल दुपट्टा. दुपट्टा कुठे आहे? टोपी आहे लाल. दीदी, ए दीदी, दीदी. कोण? श्वेता? अगं श्वेता, ये ना, श्वेता ये ना.
काय करते बाबा? मोबाईल पाहते तू तर. झाले पण का तुझे काम?
अगं हो, तुझे जिजू ऑफिसला गेले आणि तन्वी स्कूलमध्ये गेली. मग काय करू मी एकटी? रेस्टच करणार ना. आणि तसा पण हा आता रेस्टचा टाइम असते, माहित नाही का तुला? बरं तू तर आलीच आहे तर बस. हा बोल श्वेता, बोल आता काय म्हणत होती? कसं काय चक्कर मारला?
अगं काही नाही दीदी, सहज असंच. बरं आहे बाई तुझं तर, हं? मस्त, हम दो हमारा एक, काही काम नाही धंदा नाही काही नाही, मस्त दिवसभर रेस्ट रेस्ट रेस्ट. मी तर एवढी फसली रे याच्यामध्ये. हं? हा कृष्णा तर मुंबईला पण येत नाही आहे आणि काहीच नाही आहे बापा, आणि खूपच मी फसून गेली याच्यामध्ये. हं? आता एकटाच मुंबईला गेला आणि आता तर मी तर असं म्हणजे आता म्हणजे इथेच आम्ही येणार आहोत राहायला आता, त्याचं तर तसं ट्रान्सफरच होणार आहे अमरावतीला. तर मग आता बहुतेक अमरावतीला जर समजा नोकरी लागली तर मग कशाला नेते हा मला इच्छा इथं? हं? हा तर मग मला इथे गावातच ठेवणार आहे, असंच प्लॅन सुरू आहे त्याचा. सांग आता, इतकं मोठी फॅमिली आणि काय गं बाई, माझे सासरे आणि ती माझी जेठाणी आणि ती पिंकी किरकिर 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 करत राहते नेहमी सतत. काय बाई, माझं डोकं दुखून राहिलं बाबा. खूपच बाई, खूपच मोठा परिवार आहे आणि खूप अडाणी आहे माझा परिवार.
अरे हो का गं? मग तू तर गावात येशील राहायला. अमरावतीला जर समजा नोकरी लागली तुझ्या नवऱ्याला तर मग तू गावात राहायला येशील. बापरे, मी पण गावात आणि तू पण गावात. बापरे बाप, मीच तर फसली बाई या गावात, अजिबात करमत नाही म्हटलं श्वेता, तुला सांगते. मला मला कसं आहे, नाईलाज आहे म्हणून राहावंच लागते. तू नको राहू इथं.
हो ना, पण काय करतो दीदी, त्याची आता त्याची बदली होत आहे, तर तो अमरावतीलाच येणार आहे आता.
अच्छा, बघ बघ बाई, तू तुझं आता काय सांगू शकते मी. काय मग आला होता का फोन? आला होता तुला मम्मीचा पप्पाचा फोन आला होता कोणाचा? हा, ती तीन सुना त्यांच्या भाऊजाई आपल्या, आला होता कोणाचा फोन?
नाही, इतक्यात तर काही आला नाही फोन, पण मागं जेव्हा आपण आलो होतो त्यावेळेस तर त्यांचे फोन आले. पण तू मला म्हटलं उचलू नको म्हणून मी उचललेच नाही त्यांचे फोन. मग त्यानंतर काही आला नाही बा. तुला आला होता का?
नाही, मला नाही आला इतक्यात, मागच आले होते फक्त. कुठे आठवण येते ग त्यांना आपली? त्यांना कुठे गरज आहे आपली? त्यांच्या सुनांमध्ये गुंग आहेत ती.
हो ना, हो ना, बरं आहे ना, बरं आहे. समजलं पाहिजे मम्मीला पण. हं? घराच्या बाहेर काढलं पाहिजे सुनांनी, मग समजेल मम्मीला पण सुना काय चीज आहेत तर. आता खूप वाटते तिला मोठेपणा, पण नंतर समजेल मम्मीला की सुना कशा आहेत तर.
चल जाऊ दे, काय घेते तू? हं? चहा, कॉफी काय घेते?
काही नाही घेत बाबा मी, काहीच नाही घेत. तुला सांगते दीदी, मी कामाच्या धाकानं आली म्हटलं इकडे. मग माझी बबिता, माझी ते जेठानी, माझी बबिता एवढी शाकटी आहे म्हटलं. मला काय म्हणते माहिती, कशी म्हणते माहिती आहे, मी स्वयंपाक करते म्हणते आणि तू कपडे धुई म्हणते. आता तूच सांग आता, किती मोठे कपडे आहे, इथे जणांचे कपडे माझ्या एकट्याने धुणं होतात का? इथे काही वॉशिंग मशीन नाही, काही नाही, हातानेच धुवावं लागतात. मी कुठे मग, मी हो म्हटलं, मी कुठे धुते? मी चालली आली तुझ्या घरी. आता कर म्हणा स्वयंपाक आणि धुई म्हणा कपडे. आता काही संध्याकाळपर्यंत जात नाही मी तुझ्या घरून, तोपर्यंत तुझे सगळे कामं होऊन जातात.
<laughs> हो का ग, बरं केलं. शाबास, अशीच वागत जाय, अशीच वागत जाय. कुठे मोलकरीणसारखी कामं करते तिच्या पुढे पुढे. आता तुझा नवरा म्हटलं इकडे येणार आहे म्हटलं बदली करून, मग तुला पूर्ण मोलकरीणच करून टाकीन ते शाकट्या वानाची. बरं केलं, असंच करत जाय. मी तर बिलकुल हवा देत नाही म्हटलं जेठानीची ननदची. चालल्या मोठ्या. आणि का ग, तू गेली होती का तुझ्या भाचीच्या मुलीला बघायला? त्या सोनूला मुलगी झाली म्हणते ना, इंदुबाईला नात झाली ना?
हो, झाली तिला मुलगी. काय ग, मी नाही गेली, ही गेलीच ना बबिता बाबा पहिल्याच दिवशी. मग काय तर फोनवर बोलत राहते. मी तर फोन पण नाही केला तिला, एक पण फोन नाही केला. मला कुठे कौतुक आहे का त्यांचं? आता बहुतेक बारशाला येईल बहुतेक फोन त्यांचा. तुला पण येईल बहुतेक दीदी माझ्या नात्याने. तर बारशाला येशील का मग तू?
बघेल बाई, माझं काही नक्की नाहीये, पण तुला जावंच लागेल. तुझी ननदची आहे आणि भाचीची मुलगी आहे ना ग ती.
जाईल मग मी सोबत सोबत. मग काय आता त्यांच्या मागा मागा जायला काय, गाडीत बसून जायचं आणि झालं. मी कुठे काय एक रुपया खर्च करते का काय? ते बुडा आमचं, माझा सासरा तो करणार आहे बाळंतिणा वगैरे सगळं करणार आहे त्याच्या नातीला, त्याच्या पोरीला. मग काय, जाईल मग त्यांच्या सोबत सोबत.
हो बाप्पा, बुड्याला तर खूपच कौतुक आहे. ते सासरा तसा, माय सासरा तसा. माझा सासरा काय कमी आहे काय? थेडगा थकला पण ख्या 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 करत राहिले ते बुडं. पण लक्ष ठेवते. मला म्हणते कसं, सुनबाई म्हणते, माई पोरगी तर काऊन नाही आली म्हणते, दिवाळी चालली गेली म्हणते, माई पोरगी किती वाट पाहिली म्हणते, तू आता आली म्हणते तू. असा म्हणते मला. मी म्हटलं चुप बस म्हटलं, मी नोकर आहे का म्हटलं, होती म्हटलं तुझी मोठी सून, माझं कोणतं काम आहे म्हटलं. चालला मोठा माझ्या रुबाब टाकायले.
हो का गो बाई गो, पाय हा किती हालते खल खल सासरा तुझा. बरं तोंडात जोर आहे का त्याच्या?